विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्या हातच्याची बेरीज भाग 2 पाहणार आहोत. यामध्ये पहा, अतिशय सोप्या पद्धतीने तीन अंकी संख्येची हातच्याची बेरीज पाहूया. चला तर मग पहिलं उदाहरण घेऊया. 846 अधिक 137. हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर रकाने तयार करूया. त्यामध्ये शतक, दशक, एकक लिहूया आणि आता उदाहरण मांडूया. 846 अधिक 137. प्रथमतः आपण 6 आणि 7ची बेरीज करूया एकक स्थानच्या. पहा, 6 मध्ये 7 मिळाल्यानंतर उत्तर येईल पहा 13. 13 पैकी आपण 3 लिहूया एकक स्थानी आणि 1 दशकाच्या घरात हातचा. आणि आता दशक स्थानची बेरीज करूया. 4 मध्ये मिळवायचे 3 आणि त्यामध्ये मिळवूया 1 हातचा. 4 आणि 3 7 आणि 1 हातचा येईल 8. आता आपण शतक स्थानची बेरीज करूया. शतक स्थानी आहेत पहा 8, त्यामध्ये मिळवायचं आहे 1. 8 आणि 1 होतील 9. किती होतील बरं? 9. आणि ह्या उदाहरणाचं उत्तर आलंय पहा 983. म्हणजेच 846 अधिक 137 उत्तर आलंय 983. पुढचं उदाहरण घेऊया. 567 अधिक 274. हे उदाहरण सोडण्यासाठी आपण अगोदर रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये उदाहरणाची मांडणी करूया. 567 अधिक 274. अगोदर आपण एकक स्थानच्या 7 आणि 4ची काय करूया? बेरीज. 5 7 मध्ये 4 मिळवल्यानंतर उत्तर येईल 11. 11 पैकी 1 ठेवूया एककाच्या घरात आणि 1 हातचा म्हणून जाईल दशकाच्या घरात. दशकाच्या घराची बेरीज करताना 6 मध्ये 7 मिळवायचे आणि 1 हातचा. 6 आणि 7 13 आणि 1 हातचा किती होईल बरं? 14. 14 4 आणि 1 हातचा शतकाच्या घरात. आता शतक स्थानची बेरीज 5 मध्ये मिळवायचे 2 आणि 1 आलेला हातचा. 5 आणि 2 7 आणि 1 8. उदाहरणाचं उत्तर आलंय 841. म्हणजेच 567 अधिक 274 उत्तर आलंय 841. पुढचं उदाहरण घेऊया. 345 अधिक 228. हे उदाहरण सोडण्यासाठी आपण अगोदर योग्य पद्धतीने रकाने तयार करून घेऊया.
त्यामध्ये शतक दशक एकक लिहूया. 345 अधिक 228. एकक स्थानची बेरीज पाचामध्ये मिळवूया 8. पाचात किती मिळवायचे? 8. उत्तर येईल पहा 8 आणि 5 13. 13शी लिहूया 3 आणि एक हातचा दशकाच्या घरात. दशक स्थानची बेरीज चारामध्ये मिळवूया 2. 4 आणि 2 होतील 6 आणि त्यामध्ये एक हातचा 7. आता आपण शतक स्थानची बेरीज करूया. शतक स्थानी आहे तर 3 आणि त्यामध्ये मिळवायचे 2. 3 आणि 2 किती होतील बरं? बरोबर 5. उत्तर आलंय 573. म्हणजेच 345 अधिक 228. या उदाहरणाचं उत्तर आलंय पहा 573. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.